आळेफाटा पोलिसांनी पुणे व अहिल्यानगर जिल्ह्यातून कार, मोटारसायकल व टायर चोरणारी अट्टल चोरट्यांची टोळी केली जेरबंद. एकूण 31,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. आळेफाटा पोलिसांची दमदार कामगिरी. आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 7/10/2024 रोजी एक इको कार चोरी गेल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. गुन्हा रजिस्टर नंबर 297/24, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचे गुन्ह्याचे तपासादरम्यान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे असे रवाना होऊन तपास करीत असताना यातील आरोपी नामे शुभम भाऊसाहेब घुले, वयवर्ष 21, राहणार जांबूत बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार भांबुर्डी सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आदित्य सुदाम केदारी, वयवर्ष 19, राहणार पळशी वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. हे गुन्ह्यात चोरीस गेलेली मारुती सुझुकी इको कार चालवीत घेऊन जात असताना मिळून आले असून त्यांना थांबून त्यांच्याकडे इको कारबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असल्याने त्यांना सदर गुन्हेकामी तपासाकामी अटक करून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी कार चोरी तसेच मोटरसायकल चोरी, टायर चोरीचे गुन्हे पुणे व अहमदनगर जिल्ह्यात केल्याची कबुली दिली असून त्यांना सदरचे कामी रोशन गोरक्षनाथ भवर, वय वर्ष 20, राहणार वाकुर्डे खुर्दे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ राहणार समनापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. कृष्णा सोमनाथ शेजूळ, सध्या राहणार वाकुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ पिचडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आकाश शेंगाळ, पूर्ण नाव माहीत नाही, सध्या राहणार वाकुर्डे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ गाव हिवरगाव पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. त्यांचेबरोबर मिळून आलेले असून यातील रोशन गोरक्षनाथ भवर, वय 20 वर्ष, सध्या राहणार वाकुर्डे खुर्द सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ राहणार समनापूर संगमनेर, जिल्हा अहमदनगर याच गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. तसेच टायर चोरीमध्ये सुनील सुरेश मधे उर्फ सुनील रामदास भुतांबरे व 19 वर्ष, राहणार खांबा वरवडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यात सामील असल्याने त्याला सुद्धा टायर चोरीचे गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. नमूद अटक आरोपी यांनी कार चोरी, टायर चोरी, मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. असे एकूण 20 गुन्हे उघडकीस आले असून अटक आरोपी यांच्याकडून एक इको कार, एक बोलेरो जीप, 17 मोटरसायकल व 43 टायर असे एकूण अंदाजे 31,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सदरची कामगिरी पंकज देशमुख पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे अपर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, रवींद्र चौधर उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर, अविनाश शिळीमकर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीण यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोळ, संतोष दुपारगुडे, पुरुषोत्तम थोरात, संदीप माळवदे, राजेंद्र हिले, सुनील गिरी, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे, नवीन अरगडे, विष्णू दहिफळे, गणेश जगताप, ओंकार खुने, सचिन कोबल, गणेश सपकाळ, निखिल मोरमारे, संतोष साळुंके, भुजंग सुकाळे, किरण शेळके यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आळेफाटा.
तर आज आळेफाटा पोलीस स्टेशनला प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. पाठीमागं तुमच्या गाड्या दिसत आहेत, काय प्रबोधन आहे?
आळेफाटा पोलीस स्टेशन येथे 297/2024 हा इको चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आम्हाला डीबी टीमला गोपनीय माहिती मिळालेली होती की नगर जिल्ह्यातील काही चोर हे संशयित आहेत म्हणून त्यांच्यावर पाळत ठेवत असताना ते ही गाडी चालवतानाच रंगेहात त्यांना पकडण्यात आलं. त्यांच्याकडून विविध गुन्ह्यांमध्ये चौकशी केल्यानंतर एकूण 17 टू व्हीलर, 43 डिस्कसह टायर व 2 फोर व्हीलर गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. एकूण त्यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये 20 गुन्ह्यांची उकल होऊन 2 जिल्ह्यामधील 9 पोलीस स्टेशनमधील गुन्हे उघड झालेले आहेत आणि त्यामध्ये 31,20,000 रुपयाचा मुद्देमाल एकूण जप्त करण्यात आलेला आहे. पुणे ग्रामीण व नगर जिल्ह्यामधील एकूण 9 पोलीस स्टेशनचे पुणे ग्रामीण तसेच नगर जिल्ह्यामधील 9 पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या 20 गुन्ह्यांमध्ये यांनी हा मुद्देमाल चोरलेला होता, तो आपण हस्तगत केलेला आहे.
हे कसं काय त्याच्याकडनं काय माहिती आपल्याला सांग.
हा, आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये हे यांना मुंबई वगैरे इथनं जशी ऑर्डर मिळेल त्याप्रमाणे ते त्या मॉडेल चोरी करायचे आणि विकायचे.
कारण बऱ्याच वेळा पाहिलं की आळे फाट्यावरनं पण बऱ्याच बाईक किंवा गाड्या चोरल्या जातात, त्याच्या स्पेअर पार्ट काढून घेतले जातात आणि चेसी टाकून दिले जाते.
बरोबर
असे बरेच गुन्हे आळे फाट्यावर पण घडलेले आहेत.
बरोबर बरोबर. येस, किंवा चेसिस नंबरच खोडला जातो गाडीचा, असे पण काही प्रकार आहेत.